पदावरचा तिढा अद्याप सुटलेला नाही. रायगडच्या पालकमंत्री पदावरती भरत गोगावले देखील हे दावा करतात, कसं बघतोय?
महाराष्ट्रातल्या पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे लवकरच त्या संदर्भातला घेतील.
सर, मस्साजोगच्या प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी आरोप केलेले आहेत की मस्साजोगच्या प्रकरणामध्ये नेमकं देवेंद्र फडणवीस कोणाला वाचवतात? संजय राऊत यांना वा- आपलं, अ, अ, अजित पवारांना वाचवतात की धनंजय मुंडेंना वाचवतात?
संजय राऊतांचं डोकं फिरलं असं दिसतंय. तुम्ही बोललात, मी खरं म्हणजे आपल्याकडनं क्लिप ऐकायला पाहिजे होती. अजित पवारांना वाचवण्याचा प्रश्न येतो कुठे? तुम्ही जबाबदार आहात असं समजून मी बोललेलो आहे. तुम्ही म्हणालात की ते अजित पवारांना वाचवतात का असं बोललेत, खरं आहे का?
Yes.
हां. एक असं आहे की राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी वेगवेगळ्या यंत्रणाच्या मार्फत तपास त्या ठिकाणी सुरू केला आहे. दुसरा भाग स्वच्छ आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका या सगळ्या गुन्ह्याचा सखोलपणाने तपास त्या ठिकाणी केला जावा. जो कोण दोषी असेल, जो कोण मास्टरमाइंड असेल त्याच्यावरती कडक कठोर कारवाई केली जावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्टपणाची भूमिका आहे.